पाकला आधी माहिती दिल्यानं किती विमानं गमावली? ऑपरेशन सिंदूरवरून राहुल गांधींचे परराष्ट्र मंत्र्यांना सवाल. हेरगिरीचे प्रशिक्षण घेतल्याची ज्योती मल्होत्राची कबुली, तर मेटाकडून इंस्टाग्राम अकाउंट निलंबित. हेरगिरीच्या आरोपाखाली मोहम्मद तारीफला अटक, हवाई दलाची माहिती लीक केल्याचा आरोप. युद्धाचा निकाल स्पष्ट नसताना जल्लोष टाळा, अमित ठाकरेंचं पंतप्रधान मोदींना पत्र. अमित ठाकरेंचं पत्र केवळ प्रसिद्धीसाठी, जगानं पाठ थोपाटली, तुम्हाला कसली शंका? गिरीश महाजनांसह आशिष शेलार संतापले. सांगूनही शेतकऱ्यांकडे सी बिल का मागता? मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी बँकांना फटकारलं. अवकाळीमुळे शेतकऱ्यांना फटका, नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी प्रयत्न करणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंची माहिती.